तुम्ही कधी विचार केलाय का, आपल्या आजी आजोबांच्या काळातील मुलं इतकी मजबूत, निरोगी आणि हुशार कशी होती? त्यांचं गुपित काय होतं? उत्तर आहे स्वर्णप्राशन संस्कार. काय असतं हे स्वर्णप्राशन? का करतात ते प्रत्येक पुष्य नक्षत्राला? आणि खरंच यामुळे मुलांचं आरोग्य आणि बुद्धिमत्ता वाढते का? चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर वैष्णवी. माझ्या या आरोग्यविषयक व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. स्वर्णप्राशन म्हणजे नेमकं काय? स्वर्णप्राशन हा भारतात हजारो वर्षांपासून चालत आलेला एक प्राचीन आयुर्वेदीय संस्कार आहे. 16 संस्कारांपैकी हा एक अत्यंत महत्त्वाचा संस्कार आहे, विशेषतः नवजात ते 16 वर्षे वयोगटातील बालकांसाठी. सुवर्ण म्हणजे सोने आणि प्राशन म्हणजे पाजणे किंवा पिण्यास देणे. यामध्ये शुद्ध सुवर्णभस्म, गाईचं तूप, मध, काही औषधी वनस्पती यांचे मिश्रण करून मुलाला काही थेंब दिले जातात. हा संस्कार बालकाच्या शरीर, मन, बुद्धी आणि प्रतिकारशक्तीच्या विकासासाठी अत्यंत उपयुक्त मानला जातो. बालक परिचर्या व बालरोग चिकित्सेसाठी प्रसिद्ध काश्यप संहितेमध्ये तर म्हटले आहे, सुवर्णप्राशनम हि एतत् मेधाग्नी बलवर्धनम आयुष्यम मंगलम पुण्यम वृक्षम वर्ण्यम ग्रहापहम. म्हणजेच सुवर्णप्राशन हे मेधा म्हणजेच धारणाशक्ती, अग्नी म्हणजेच पचनशक्ती, बल वाढवणारे आहे. तसेच ते आयुष्यदायी आहे. सुवर्णप्राशन बालकाची प्रतिकार क्षमता वाढवते, त्यामुळे वारंवार होणारे आजार कमी होतात. सुवर्णप्राशनामुळे अग्निप्रदीप्त होतो, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते, शरीराची वाढ चांगल्या प्रकारे होते. सुवर्णप्राशन मेंदूच्या सुयोग्य वाढीलाही मदत करते, त्यामुळे बाळाचा मानसिक विकास चांगला होतो व एकाग्रताही वाढते. त्वचेचा वर्ण पोत सुधारते व त्वचा तजेलदार दिसते. स्वर्णप्राशन हे पुष्य नक्षत्राला केले जाते. प्रत्येक नक्षत्राचं एक विशिष्ट ऊर्जा क्षेत्र असतं. पुष्य नक्षत्र हे सर्वात शुभ, आरोग्यवर्धक आणि औषध ग्रहणासाठी सर्वोत्तम मानलं जातं. या दिवशी औषधी घटक अधिक खोलवर शोषले जातात. मेंदू व हार्मोनल सिस्टीमवर सकारात्मक परिणाम होतात. यामधील सुवर्णभस्म शरीरातील ओजस म्हणजेच जीवनशक्ती वाढवते. हे मेंदू आणि स्मरणशक्तीसाठी उपयुक्त आहे. तसेच रोगप्रतिकारक शक्तीही मजबूत करते. मध हे अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल असून औषधाचं शोषण सुधारतं. गाईचं तूप हे पोषक आणि औषध शरीरावर खोलवर पोहोचवण्याचं माध्यम आहे. काही वैद्य स्वर्णभस्मासोबत खालील औषधींचे अत्यल्प प्रमाण वापरतात. ब्राह्मी स्मरणशक्ती वाढवते, शंखपुष्पी मेंदू शांत ठेवते, एकाग्रता वाढवते, वचा वाणी स्पष्टता आणि बुद्धी विकासासाठी उपयुक्त आणि गुडची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. स्वर्णप्राशनाचे मुख्य फायदे. स्वर्णप्राशनाने स्मरणशक्ती आणि बुद्धिमत्ता वाढते, रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते, वारंवार होणारे सर्दी खोकला कमी होतात, पचनशक्ती सुधारते, शरीराची वाढ आणि ऊर्जा वाढते, त्वचेचा पोत सुधारतो, मानसिक स्थैर्य आणि एकाग्रता वाढते. स्वर्णप्राशन नवजात बालकांपासून ते 16 वर्षापर्यंत दर महिन्याला पुष्य नक्षत्राला दिला जातो. हे औषध नेहमी तज्ज्ञ आयुर्वेद वैद्याच्याच मार्गदर्शनाखाली घ्यावं. आपल्या पूर्वजांनी दिलेली ही परंपरा आजही तितकीच प्रभावी आहे. आयुर्वेदातील हा सुंदर संस्कार आपल्या मुलांच्या निरोगी भविष्याला आकार देतो. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी डॉक्टर वैष्णवी, पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओत पुन्हा भेटू. तोपर्यंत आरोग्यवान राहा, आनंदी राहा. धन्यवाद.